नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज मी तुम्हाला दाखवते ओव्याच्या पानांपासून भजी. आता हे भजी कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते. ही पानं मी घरीच रोप लावलेलं आहे, एका कुंडीमध्ये रोप लावलं आणि त्याला अशी पानं आली आहेत. बघा किती छान पानं आले आहेत आणि त्याला आता भरपूर पानं आले. आणि जेवढी पानं मोठी असतील ना तेवढीच पानं तोडायची आणि त्याची मी भजी करणार आहे. तर मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतले आणि त्या पाण्यामध्ये मी आता ही पानं सगळी तोडून घेते. सगळी तोडायची नाही, मोठी मोठी जेवढी असतील तेवढी तोडायची. आता अशा प्रकारे ही पानं तोडायची आणि पाण्यामध्ये थोडा वेळ घालून ठेवायची, कारण धूळ असते ती स्वच्छ धुवून घ्यायची. आणि ही अशी पानं तोडायची, सगळी मोठी पानं, छोटी पानं तोडायची नाही, कारण ती छोटी आहे ती नंतर मोठी होती आणि ती पुन्हा मग परत आपल्याला भजी करायला मिळतात. याची फक्त भजीच होते, भजी छान लागते याची कुरकुरीत, आणि ओव्याची असल्यामुळे ती पोटाला सुद्धा बाधत नाही. अशा प्रकारे आपण मोठी मोठी पानं तोडून घेऊया. आता मी साधारण माझ्याकडे 20 ते 25 पानं तयार झाली आहेत. बघा ही 20 ते 25 पानं मिळालीत मला. ही पाण्यामध्ये मी घालते, अशी पाण्यामध्ये घालून घ्यायची आणि ती नंतर स्वच्छ धुवून घ्यायची. अशी पानं स्वच्छ धुवून घ्यायची. बघा हे रोपं किती छान आलं आहे ना. एकच मी रोप लावलेलं, त्याला एवढी कांद्या फुटल्या आणि त्याला ती पानं आली आहेत. आता ह्या पानांसाठी आपण भजीसाठी बॅटर तयार करूया. ते 2 चमचे मी बेसन घेतलं, एक 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं, अर्धा चमचा हळद घेतले आणि थोडा लाल मसाला घेतला आपला घरगुती, आणि अर्धा चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. एवढं चवीनुसार आपण मीठ घेऊया. आणि आपण जसं बटाट्याच्या भजीला बॅटर करतो त्याप्रमाणेच हे बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून थोडं हे मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे हे छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, हे आता भजीचं आपलं बॅटर तयार झालं. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. अशा प्रकारे हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. थोडं 1-2 मिनटं असं मिक्स करून घेतलं ना की भजी छान फुलते. अशा प्रकारे हे झाले मिक्स. आता ही पानं पण घेतली ती स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये मी काढून घेते. ही बघा, ही 15 ते 20 पानं आहेत. अशी पानं एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि एका साईडला मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल जास्त फास्ट नाही, मीडियम गॅसवरती तेल ठेवायचं, जास्त गरम होईल. आणि हे असं एक एक पान घेऊन अशी ही भजी सोडायची तेलामध्ये. ही बघा, सावकाश सोडायची. अशा प्रकारे ही भजी सोडायची. आता ही भजी खूप मस्त होते आणि कुरकुरीत होते आणि फुलते पण छान. बघा, ही टम फुलली ना, अशा प्रकारे ही भजी फुलते एकदम.
बघा, आणि लागते सुद्धा कुरकुरीत, कारण आपण त्याच्यात तांदळाचं पीठसुद्धा टाकले ना, त्यामुळे ती कुरकुरीत पण होते. कोणत्याही भजीमध्ये आपण थोडं तांदळाचं पीठ घालायचं म्हणजे भजी कुरकुरीत होते. अशा प्रकारे ही आता भजी आपण तळून घेऊया छान अशी लालसर होईपर्यंत. हे बघा, ही छान आता फुलली आहे. बघा कशी फुलली, अशी पूर्ण फुललेली आहे ही भजी. आता ही आपण थोडं 1-2 मिनटं थोडं तळूया आणि मग बाहेर काढूया. अशा प्रकारे बघा आता ही बघा कशी फुलली आहे मस्तपैकी. अशी फुलली पाहिजे भजी, छान फुलते ही भजी आणि लागते सुद्धा मग कुरकुरीत. अशी थोडी लालसर करून घ्यायची आणि आता आपण ही काढून घेऊया एका प्लेटमध्ये. ही बघा किती छान दिसते ना, आणि चवीला लागते सुद्धा सुंदर, एकदम चविष्ट आहे ही. आणि ओव्याचे असल्यामुळे पोटाला बाधत नाही. आणि ही कुरकुरीत गरम गरम खायची भजी खूप छान लागते. ही तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत किंवा नुसती खाल्ली तरीसुद्धा छान लागते. आणि आता मी पुन्हा ही थोडी राहिलेली पानं आहेत त्याची भजी तयार करून घेते. तुम्हाला असं रोप लावायचं असेल ना तर आता मे महिना तर संपतच आला आहे, पण ह्या महिन्यातच तुम्हाला ओव्याचं रोप कुठे मिळालं तर कुंडीमध्ये नक्की लावा आणि पावसाळ्यात ही भजी करून खा, म्हणजे खूप छान लागते गरमागरम पावसाळ्यामध्ये. तुम्ही बटाट्याची कांद्याची भाजी तर नेहमीच खाता, पण एक आता ही ओव्याच्या पानांची भजी खाल्लात तर ती पावसाळ्यात बाधतसुद्धा नाही पोटाला आणि खूप छान लागते. आणि गरमागरम खाल्ली तर कुरकुरीत चहासोबत आपण सकाळचा नाश्त्याला केला तरी छान लागते. ही बघा किती मस्त फुलली आहे ना भजी. आता ही भजी अशी सगळी मी काढून घेते. अशी ही भजी आता तयार झाली बघा, ओव्याच्या पानांची मस्तपैकी भजी तयार झाली बघा. आकार पण किती सुंदर आला आहे त्याला आणि चवीला सुद्धा खूप छान लागते चवीला. आता ही पण भजी आपण आता काढून घेऊया एका प्लेटमध्येच. आता ही 4 माणसं भजी खाऊ शकतात गरमागरम भजी. चहासोबत खा तुम्ही किंवा नुसती अशीच खाल्लात तरी सुंदर चहा आपण घेतो त्यावेळेस ब्रेकफास्ट म्हणून, त्यावेळेस गरमागरम भजी आणि चहा खूप छान लागते भजी. किंवा तुम्ही चटणीबरोबर खा किंवा सॉसबरोबर सुद्धा सुंदर लागते ही भजी. आणि नुसती खाल्ला तर तरीसुद्धा छान लागते. हे पान काढून टाकायचं नाही, पानासकट चावून खायची भजी, मग ती पोटाला वगैरे बाधत नाही. बघा अशा प्रकारे तयार झाली माझी ओव्याच्या पानांची भजी.